Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकात आषाढी वारी उत्सव उत्साहात संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आझाद मैदान जवळील यवतमाळ स्थित दरबारात दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी प्रित्यर्थ खांद्यावर घोंगडी, हातात काठी, डोक्यावर मुंडोसा मोरपीस असा हा गोपाल पांडुरंग परमात्मा, ज्यांच्यावर अहिल्या मातेची अपार श्रद्धा तसेच समस्त धनगर समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या पांडुरंगाची आरती व धनगर समाजाचे दैवत अहिल्या मातेच्या तीनशे एकव्या जयंती महोत्सवातील सहाव्या रविवारचे आरती पूजन व मानवंदना आजच्या आरतीचे यजमान श्री निकेश भाऊ ढेकळे, सौ वर्षाताई सदानंदराव पडवे, श्री प्रदीप भाऊ पुनसे, कुमारी सुहानी स पडवे या चारही महानुभावांचा आज या आठवड्यात वाढदिवस असल्याकारणाने यजमान पदधारी सर्वांनी सहकुटुंब हलक्याशा सरींच्या उपस्थितीत तसेच धनगर समाजातील ज्येष्ठ तरुण बालगोपाल मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत अतिशय उत्साहात आरतीपूजन संपन्न झाले. उपस्थित समस्त समाज बंधू भगिनींनी या चारही उभयंतांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. श्री पार्थ भाऊ शिंदे यांनी नामदेव महाराज यांचा पंढरीचा वास चंद्रभागे स्नान हा अभंग गायला. उपस्थित सर्वांनी पांडुरंग परमात्मा, अहिल्या मातेचा तसेच संतांचा गजर करत वारी उत्सव साजरा केला. या प्रसंगी श्री अविनाशराव जानकर, श्री रमेशराव जारंडे, श्री विठ्ठलराव बुच्चे, श्री विजयराव शिंदे, श्री पवनभाऊ थोटे, श्री प्रदीपराव पुनसे, श्री निकेशभाऊ ढेकळे, सौ स्मिताताई ढेकळे, सौ वर्षाताई पडवे, कुमारी सुहानी पडवे, सौ शोभाताई पुनसे, सौ संध्याताई शिंदे, सौ अंजलीताई पाल, कुमारी वेदांगी शिंदे, कुमारी श्रेया शिंदे, चिरंजीव प्रणव शिंदे, श्री पार्थभाऊ शिंदे, श्री राहुलभाऊ मासाळ, श्री सुरेशराव भावेकर आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.